नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. पायाभूत चाचणीच्या परीक्षेमध्ये तुम्हाला दोन प्रश्न, पहिला आणि दुसरा हा तोंडी गुणांचा असतो, पाच पाच गुण असतात आणि तिसऱ्या प्रश्नापासून लेखी चाचणी सुरुवात होते. आता प्रश्न तिसरा आहे, खालील उतारा काळजीपूर्वक वाच व त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय क्रमांक चौकटीत लिही. तर या ठिकाणी हा एक उतारा दिलेला आहे आणि तो उतारा व्यवस्थित वाचा आणि त्याच्यावरून पुढची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. वरील उतारा कशाच्या संदर्भात आहे? तर पुरस्कार वितरण सोहळ्याचा आहे. इथं सद्भावना पुरस्कार वितरण सोहळा. टिंगल हा शब्द खालीलपैकी कोणत्या अर्थाने आला आहे? तर कुचेष्टा या अर्थाने या उतार्यात हा शब्द आलेला आहे. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना कोणता पुरस्कार देण्यात येतो? तर सद्भावना पुरस्कार देण्यात येतो. पर्याय क्रमांक दोन. तुझ्या वर्गातील किंवा शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना तू कसे सहकार्य करतोस ते लिही. आता आपल्या शाळेत किंवा वर्गात जर दिव्यांग विद्यार्थी असेल तर कसं सहकार्य आपण त्यांना करतो त्याविषयी तुम्ही इथे लिहायचं आहे. माझ्या वर्गातील दिव्यांग विद्यार्थ्याला पायऱ्या चढताना मदत करतो. प्रश्न चौथा, शाळेतील बालसभा संपन्न झाल्यानंतर त्याचा अहवाल खालील मुद्द्यांच्या आधारे लिही. बालसभा, विषय, खेळ, सहभागी, कार्यक्रमाचे स्वरूप आणि यशस्वीता. सव्वीस जून छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त इयत्ता सहावीच्या वर्गात बालसभेचे आयोजन करण्यात आले होते. बालसभेचे सगळे नियोजन वर्गातील विद्यार्थ्यांनीच वर्गशिक्षकांच्या मार्गदर्शनाने केले. कार्यक्रमाची रूपरेषा तयार करण्यात आली होती. शाळेचे मुख्याध्यापक बालसभेचे अध्यक्ष होते. विद्यार्थ्यांनी शाहू महाराजांवर मनोगत व्यक्त केले. बालसभा यशस्वीरित्या संपन्न झाली. प्रश्न पाचवा, खालील परिच्छेद वाचून त्या खालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. इथे एक परिच्छेद दिलेला आहे आणि त्याच्यावरनं प्रश्न विचारलेले आहेत. हा परिच्छेद व्यवस्थित वाचा. व्यवसाय करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे? व्यवसाय करताना जे चांगले येते, ज्याची आवड आहे, आवडीनुसार व्यवसाय निवडणे गरजेचे आहे. म्हणजे व्यवसाय करताना आपल्याला जे चांगलं येतं आहे की ज्या किंवा ज्या व्यवसायाची आवड आहे आणि त्या आवडीनुसारच आपण व्यवसाय निवडणं हे गरजेचं आहे.
तसेच लोकांच्या गरजा, त्यांच्या मागण्या, म्हणजे आपल्या पक परिसरामधील लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा, त्यांच्या मागण्या लक्षात घेऊन व्यवसाय निवडणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, यशस्वी व्यावसायिकाच्या मुलाखतीसाठी दोन प्रश्न तयार करून लिही. आता एखाद्या यशस्वी व्यावसायिकाची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे, त्यासाठी प्रश्न, तुम्ही या व्यवसायाची निवड कशी केली? या व्यवसायात तुम्ही यशस्वी कसे झालात? प्रश्न सहावा, सूचनेनुसार उत्तरे लिही. कंसातील योग्य सर्वनाम वापरून वाक्य पूर्ण कर. सुट्टीत, आता इथे सर्वनाम आपल्याला दिलेत, सर्वांनी, आपण, तुम्ही. सुट्टीत मुले एकत्र जमली. इथं काय येणार सर्वनाम? सर्वांनी. छोटी सहल काढण्याचे ठरवले. खालील वाक्यात दिलेल्या पर्यायातील योग्य विशेषण अयोग्य ठरेल. कोणते विशेषण अयोग्य ठरेल ते ओळख व पर्याय पर्यायाला गोल कर. आता त्यांनी आता इथे दिलं बघा, अथांग, मोठा, उंच आणि विस्तीर्ण. आपल्याला अयोग्य पर्याय शोधायचा आहे. त्यांनी आता अथांग समुद्र पाहिला हे बरोबर आहे, मोठा समुद्र पाहिला हे बरोबर आहे, विस्तीर्ण समुद्र पाहिला हे सुद्धा बरोबर आहे. इथे काय येणार आहे? उंच, कारण समुद्र कधी उंच नसतो. हा अयोग्य म्हणजे चुकीचा पर्याय आहे. त्यांनी उंच समुद्र पाहिला. आ खालील वाक्यासाठी योग्य क्रियापदाचा वापर करून वाक्य पूर्ण कर. नेहाने पानाफुलांचे सुंदर तोरण काय येणार? तयार केले किंवा बनविले असं पण लिहू शकता. नेहाने पानाफुलांचे सुंदर तोरण बनविले किंवा नेहाने पानाफुलांचे सुंदर तोरण तयार केले. कंसात दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पुन्हा लिही. ताक हे आपल्याला क्रियापद दिले, ताक घुसळणे आणि इथं की लोणी मिळते, म्हणजे वाक्य काय तयार होईल? ताक घुसळले की लोणी मिळते. खालील वाक्याचा काळ ओळखून लिही. सई चित्र रंगवेल, चित्र रंगवणार आहे म्हणजे अजून पु पुढं आहे म्हणून भविष्यकाळ. सई चित्र रंगवेल भविष्यकाळ. खाली दिलेल्या क्रियापदाचा वापर करून वर्तमान काळातील एक वाक्य लिही. उचलणे. मनीषा दप्तर उचलत आहे. मनीषा दप्तर उचलत आहे हे वर्तमान काळातील वाक्य आपण लिहिलेलं आहे. खालील शब्दाचे लिंगबदल व त्या शब्दाचा वापर करून एक वाक्य लिही. मोर, त्याचं लिंग बदलून आहे लांडोर. मी लांडोर पाहिली आहे.
खालील पुल्लिंगी शब्दाला गोल कर. वही, फळा. वही आता ती वही म्हणतो म्हणजे स्त्रीलिंगी झालं. फळा, तो फळा, ती माळ, ते फळ. पुल्लिंगी शब्द काय येतोय? फळा. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन लिही. मायने लाडू छान वळले. आता इथे लाडू आहे, हा अधोरेखित शब्द आपल्याला दिलेला आहे आणि वळले पुढे दिलेले आहे. मायने लाडू छान वळले म्हणजे अनेक लाडू वळलेले आहेत, म्हणून ते काय येणार आहे? अनेक वचन. याचं एक वचनसुद्धा लाडूच येतं. अधोरेखित शब्दाचे वचन बदलून पुन्हा वाक्य पुन्हा लिही. तो पर्वत खूप उंच आहे. आता तोच अनेक वचन येतं ते आणि पर्वताचं एक वचन आणि अनेक वचन पर्वतच असतं, म्हणून ते पर्वत खूप उंच आहेत. प्रश्न सातवा, खालील संवाद वाच व गाळलेल्या जागी योग्य विरामचिन्हांचा वापर कर. सुरेश, हाय बबलू. इथे उद्गारवाचक चिन्ह. बबलू, हाय, अरे तू इकडे कुठे? प्रश्न विचारलेला आहे म्हणून प्रश्नचिन्ह. सुरेश, एका कामानिमित्त आलो होतो. इथं पूर्णविराम. बबलू, खूप दिवसांनी भेटलो ना, छान वाटलं. सुरेश, चल या समोरच्या उप उपहारगृहात चविष्ट शिरा पोहे. इथे काय येणार आहे आणि पुढे इडली दिलं आहे म्हणजे इथे स्वल्पविराम येणार आहे. शिरा, पोहे, इडली मिळते. बबलू, क्या बात है, तर मग आस्वाद घेतलाच पाहिजे. प्रश्न आठवा, कंसात दिलेल्या शब्दांचा उपयोग करून किमान सात आठ वाक्यांचा अर्थपूर्ण परिच्छेद तयार कर. वर्तमानपत्र, मोबाईल, जाहिरात, पुस्तक. तर वर्तमानपत्र व मोबाईल यांच्यामुळे आपल्याला खेळांची, घडणाऱ्या घडामोडींची माहिती मिळते. आता वर्तमानपत्र हे प्रसारमाध्यमांची साधनं आहेत. परदेशातील सुद्धा माहिती मिळते. तुम्ही तुमच्या शब्दामध्ये उत्तर लिहायचं आहे. मोबाईलमुळे आपण कुणाशीही केव्हाही कधीही बोलू शकतो. मोबाईलचा जास्त वापर करू नये. जाहिरातीत वेगवेगळ्या वस्तूंची माहिती दिलेली असते. वस्तूंची जास्त विक्री होण्यासाठी जाहिरात करतात. जाहिरातीचा उद्देश हा वस्तूंचा खप होण्यासाठीच असतो. पुस्तके वाचणे चांगले असते. गोष्टींच्या पुस्तकातून गोष्टी समजतात. पुस्तके वाचल्यामुळे शब्दांचा संग्रह वाढतो. रस्त्यावर एक मुलगी तुला रडताना दिसली. अशा वेळी तू काय करशील? मला रस्त्यावर एक मुलगी रडताना दिसली तर मी तिच्याजवळ जाईन. तू का रडतेस असे मी प्रेमाने विचारेन. मी तिला शांत करण्याचा प्रयत्न करेन. तिला तिच्या घरचा पत्ता विचारून तिला तिच्या घरी सोडवेन.
दहावा प्रश्न, पाण्याची बचत या विषयावर दोन घोषवाक्य लिही. पाण्याची बचत काळाची गरज, पाणी वाचवा जग वाचवा. म्हणजे अशा पद्धतीने किंवा तुम्हाला जे सुचतील त्याप्रमाणे दोन घोषवाक्य लिहायचे आहेत. पावसास पत्र लिही. आता वि विद्यार्थ्याला सांगितलेलं आहे की पावसाला पत्र लिहायचं आहे. मग अ ब क पुणे, प्रिय पाऊस, सप्रेम नमस्कार. पत्रास कारण की माझे वडील शेतकरी आहेत. आम्ही जून महिन्यात तुझी खूप वाट पाहतो. तू कधी येतो तर कधी येत नाही, कधी उशिरा येतो. पेरणीच्या वेळी येत जा. तो त्याच्या मनातलं इथं पत्रामध्ये लिहितो आहे. पाऊस येतो तेव्हा खूप आनंद होतो. जमिनीवर सगळीकडे हिरवेगार गवत उगवते. पावसा तू शाळेत जाताना येऊ नको, कारण विद्यार्थ्याला शाळेची खूप आवड आहे आणि त्याला शाळा बुडते, म्हणून तो म्हणतो की पावसा तू शाळेत जाताना येऊ नको. पावसा तू पीक तयार होतात तेव्हा जास्त येऊ नको, पिकं खराब होतात, म्हणून तुला विनंती करतो. तुझा मित्र अ ब क. अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिका आपण सोडवली आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. पुढचे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.